नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण बघणार आहोत तूर या पिकामध्ये तणनाशकाचा वापर कसा करावा. यामध्ये दोन प्रकारची तणनाशक आहेत, एक उगवणपूर्व आणि एक उगवण पश्चात. उगवणपूर्व तणनाशकामध्ये सुद्धा तुम्हाला कोरड्या जमिनीमध्ये जर तणनाशक फवारणी करायची असेल तर त्यामध्ये पेंडामिथॅलिन घटक असलेले झिल्लर, पेनिडाग्रँड किंवा दोस सुपर हे तणनाशक वापरू शकता. याचे एकरी प्रमाण 700 मिली आहे. हे तणनाशक कोरड्या जमिनीमध्ये वापरून हे तणांच्या बियांना नियंत्रण करते. उगवणपूर्व तणनाशकामध्येच आपल्याला पेरणीनंतर 72 तासाच्या आत जमिनीमध्ये चांगला ओलावा असताना तणनाशक फवारणी करायची आहे. त्यामध्ये अमोनी किंवा स्ट्रॉंग आर्म 12.4 ग्राम प्रति एकर असे याचे प्रमाण आहे. हे तणनाशक जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर एकरी आपल्याला जे प्रमाण आहे त्याचे 20% डोस कमी करून किंवा तुम्हाला एकरी प्रमाण 1.25 एकरासाठी तूर या पिकामध्ये वापरायचं आहे. त्यानंतर उगवण पश्चात तणनाशक. उगवण पश्चात तणनाशक तुम्हाला पेरणीनंतर 22 ते 25 दिवसादरम्यान फवारणी करण्याचे आहे. यामध्ये जर तुम्हाला तणनाशक घ्यायचे असेल तर तुम्ही परशूट याचे प्रमाण 300 मिली प्रति एकर आहे, शाकेद याचे प्रमाण 800 मिली प्रति एकर किंवा ODC 40 ग्राम प्रति एकर असे प्रमाण आहे. हे जर तुम्हाला उगवण पश्चात वापरायचे असेल तर याचा 20% डोस कमी करून वापरू शकता. सो त्यानंतरच तूर या पिकामध्ये फ्लुझिफेक्स किंवा एरीज हे दोन तणनाशक चालत नाही. धन्यवाद.